प्रथम संस्थेच्या वतीने क्रिएटिव्ह क्लब शिक्षक समुदाय निर्माण कार्यक्रम पुण्यात यशस्वीपणे संपन्न झाला या कार्यक्रमात विविध शाळांमधील शिक्षक शाळा व्यवस्थापन प्रतिनिधी आणि शिक्षण तज्ज्ञ सहभागी झाले होते या उपक्रमाचा उद्देश शिक्षकांचे योगदान साजरे करणे त्यांना एकत्रित आणून सर्जनशील शिक्षणाबाबत चर्चा घडवणे आणि त्यांच्या अनुभवांचे आदान प्रदान करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा होता क्रिएटिव्हिटी क्लब हा प्रथम संस्थेचा शालेय विद्यार्थ्यांसाठी उपक्रम असून तो संपूर्ण भारतातील तेरा हजारहून अधिक गावे वस्त्या आणि दोन हजार शाळांमध्ये कार्यरत आहे आजपर्यंत एक पॉईंट पंचवीस लाख विद्यार्थी वीस हजार अधिक युवक स्वयंसेवक आणि दोन हजार अधिक शिक्षक या उपक्रमाचा भाग झाले आहेत सध्या पुण्यात दोनशे एकोणपन्नास शाळांमध्ये क्रिएटिव्हिटी क्लब सुरू असून दोनशे अठ्ठावीस शिक्षक या उपक्रमात सहभागी आहेत कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला तसेच त्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना स्मृतिचिन्हे प्रदान करण्यात आली सहभागी शिक्षकांनी या उपक्रमामुळे त्यांच्या अध्यापन पद्धतीत सकारात्मक बदल कसा झाला याबाबत आपले अनुभव सांगितले माझं नाव सुवर्णा खेडेकर मी प्रथममध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून काम करतेय तर आम्ही जे क्रिएटिव्हिटी क्लब इकडे रन करतोय तर आमचा जो उद्देश आहे की नाशन, प्रत्येक मुला म्हणजे आता जर आपण बघितलं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मध्ये सर्जनशीलतेवरती खूप भर दिलेला आहे की मुलांची क्रिएटिव्हिटी वाढली पाहिजे जेणेकरून चांगलं फ्युचर मुलांना मिळेल आणि जे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे स्किल मुख्यतः मुलांमध्ये यायला पाहिजे की जेणेकरून पुढे जाऊन चांगली पिढी घडू शकेल तर हेच जर आपण अगदी सुरुवातीपासून केलं तर त्याचा इफेक्ट मुलांवरती पडू शकतो आणि पुढे जाऊन ते सर्वही होऊ शकतात म्हणजे जगामध्ये ते वावरू शकतात व्यवस्थित म्हणून आम्ही ही सुरुवात केलेली आहे कम्युनिटी आणि स्कूल या दोन्ही ठिकाणी आम्ही आमचं काम आज जे पुण्यामध्ये हा आमचा इव्हेंट आम्ही घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण गेल्या दोन वर्षापासून जवळजवळ सव्वा दोनशे शाळांबरोबर आपण हा कार्यक्रम करतोय आणि याच्यामध्ये ज्या अगदी उत्तमरित्या ज्या सहभागी झालेल्या शाळा आहेत अशा पंचेचाळीस शाळांना आम्ही आज या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे त्यांच्याबरोबर आम्ही वेगवेगळे सेशन्स तर घेतो त्याशिवाय आम्हाला आणखीन अपेक्षित असं आहे की जसं आम्ही कॉन्टेंट डेव्हलप करतोय तसा त्यांचा सा सुद्धा सहभाग कॉन्टेंटसाठी असावा की त्यांना काय वाटतं की आणखीन क्रिएटिव्हिटी मुलांमध्ये वाढण्यासाठी कोणत्या प्रकारची ऍक्टिव्हिटी मुलांना आणखीन दिल्या पाहिजेत तो, तो एक आमचा मुख्य उद्देश असणार आहे आणि शिवाय ऍप्रिसिएशन तर ऑफकोर्स आहेच आहे तर मला असं म्हणायचं आहे की समाजाला की आ, आणखीन जास्त लोकांनी याच्यामध्ये यावं म्हणजे आम्ही हे ओपन ठेवलेलं आहे की कोणीही यावं आणि आम्ही त्यांना हेल्प करू सपोर्ट करू कॉन्टेंटसाठी तर जास्तीत जास्त संस्थांनी ज्या संस्था या एज्युकेशन सेक्टर मध्ये काम करतात त्यांनीही यावं अप्रोच करावं आणि ह्या क्रिएटिव्हिटीसाठी आपण मुलांना त्यांची क्रिएटिव्हिटी वाढावी याच्यासाठी आपण नक्कीच मदत करू शकतो एकत्रितपणे येऊ शकतो शाळांमध्ये करू शकतो कम्युनिटी मस्त्या मस्त्यांमध्ये करू शकतो तर समाजानेही थोडस न्वस पुढाकार याच्यासाठी घ्यावा असं मला स्वतःला पर्सनल माझं नाव करण हिमराज झारकर आणि मी प्रथमशी दोन हजार बारा जोडलेलो आहे आणि आता सध्या प्रथम क्रिएटिव्हिटी क्लबचं जे काम चालतंय भारतभरामध्ये त्याच्या ऑपरेशन्सला मी सपोर्ट करतो सो so, प्रथम क्रिएटिव्हिटी क्लबचा हा जो कार्यक्रम आहे हा दोन हजार ते बावीस आम्ही सुरुवात केलेली आहे जवळपास दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि यामध्ये आपण मुख्यतो मुलांना जे वेगवेगळे एक्सपोजर आहे वेगवेगळ्या गोष्टींचे एक्सपोजर आणि त्यांना वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीजशी कनेक्ट करणं हा एक उद्देश आहे या कार्यक्रमामार्फतचा आणि दुसरा एक आहे की या प्रथम क्रिएटिव्हिटी क्लबच्या मार्फत आपण मुलांमध्ये ट्वेंटी फर्स्ट सेंच्युरी स्किल ज्या म्हणतो जसं क्रिएटिव्हिटी आहे कोलॅबरेशन आहे कम्युनिकेशन आहे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आहे या मुख्य तो चार स्किल म्हणतो ज्या मुलांना डेव्हलप होण्यास आपण मदत करतोय किंवा त्यांना या स्किल्स वाढवाव्यात त्यासाठी हा प्रोग्राम आपण राबवतोय पुण्यामध्ये आपण मागच्या वर्षीपासनं जे इथले प्रायव्हेट प्राथमिक स्कूल्स आहेत त्याच्यामध्ये आपण काम करत आहोत आणि त्या शाळांनी आपल्या क्लबमध्ये प्रतिभा घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या गतीविधीज आपण मुलांना देत असतो वेगवेगळ्या थीमच्या त्यावरती मुलं गटांमध्ये काम करतात आणि वेगवेगळ्या प्रोजेक्ट्स बनवून ते सबमिट करत असतात आणि जी मुलं त्यामध्ये सिलेक्ट होतात ज्यांनी चांगले गतिविधी केलेल्या आहेत प्रोजेक्ट केलेल्या आहेत त्यांना आपण नंतर एक दिवसांचा वर्कशॉप ज्याला मिळावा म्हणतो आणि नंतर तिथनं जे मुलं इंटरेस्टेड आहेत ज्यांनी चांगलं प्रोजेक्ट्स केलेले आहेत तिथे पण त्यांनी ॲक्टिवली पार्टिसिपेट केलं अशांना आपण दोन ते तीन दिवसांचं रेसिडेन्शियल जे कॅम्प आपण करत असतो त्यामध्ये त्यांना अपॉर्च्युनिटी देतो तिथे प्रॉपर एक्सपर्ट्स येतात वेगवेगळ्या विषयांचे ज्यामध्ये त्यांना नेक्स्ट लेवलचं एक्सपोजर मिळतं आणि एक अपॉर्च्युनिटी मिळते की वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिथे ते बघणं